हे खूप सुंदर.
मागे जरा इकडे.
हा, सर, इकडे मागे सर. आता आपलं काही काम नाही पुढे.
काटोल काटोल घे.
आवड साहेब, आपण अ, Nashikच्या कुंभमेळ्याच्या कामाबाबत एक ट्विट केलं होतं आणि त्यामध्ये आपण असं म्हटलेलं आहे की लिंक करून अ, काही कॉन्ट्रॅक्टरांना अ, नजरेसमोर ठेवून ही कामं दिली जातात, त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार होतोय असं त्यामध्ये म्हटलं ते तातडीने त्यात होतं.
माझ्या माझ्या माहितीप्रमाणे सन दोन हजार एकवीस नंतर नाशकामध्ये, Nashik भागामध्ये सगळे टेंडर मॅनेज करून दिले गेले. एक काळ होता Nashikमध्ये टेंडर पंधरा, वीस, एकोणीस, एकवीस टक्के इतके बिलो जायचे. आज सगळे टेंडर पॉईंट फाईव्ह किंवा आठ पार जात आहे. हे कसं शक्य? काही निवडक कंपन्याच येतात, त्या दादागिरी करतात, पार मारा मा म्हणजे उचलून आणून मारण्यापर्यंत मजल जाते. छोट्या कॉन्ट्रॅक्टर्सनी लेखी कंप्लेंट दिलेली आहे, ती कंप्लेंट माझ्या हातात सुद्धा आहे. आता ह्या रस्त्याचं टेंडर आहे, ह्या रस्त्याचं टेंडर असेल तर बाजूचा रस्ता त्याला जोडणं हे कायद्याने अमान्य आहे, शासन नियमाने अमान्य आहे. हे सगळं नाशकात चालू आहे. आणि त्यातल्या त्यात कुंभमेळा कसा, हा भक्त धर्म ह्याची सांगड घालून लोकांच्या भावनांना हात घालणार आहे. अरे कुंभमेळ्याचं काम चालू आहे, अरे कुंभमेळ्याचं काम चालू आहे, अरे कुंभमेळ्याच्या कामाने भक्तांचा पैसा आणि भक्तांसाठी आलेला पैसा हे लुटण्यासाठी तुम्हाला अधिकार दिलेला नाही. ते जे कोण आपले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत, सगळे इंजिनियर आहेत, आवटी आवटी ते म्हणजे फावडाच घेऊन बसले. प्रत्येक टेंडर मॅनेज होणार असेल तर मग टेंडर करता कशाला? हे इकडे रे, हे घे तुला टेंडर, हे इकडे रे, हे घे तुला काम, पाठवून टाका. सरकारचा पैसा आहे, तुमच्या बापाचा नाही, माझ्या बापाचा नाही, सरकारचा आहे, लुटा, दरोडा घाला त्याच्यावरती. आणि आम्ही ते उघडकीस आणतो आहोत.
याबाबत लक्षवेधी बांधणार आहात आपण.
अहो, मी एवढ्या सुरुवातीपासून बोंब बोलतोय, लक्षवेधी यायला डिसेंबर होईल, तोपर्यंत टेंडर प्रक्रिया पार करून सगळं मोकळं होऊन बाजारात निघून जातील. कारण का आजकाल ऍडव्हान्स शिवाय शासन चालतच नाही.
नाही, परंतु कुंभमेळ्याची जबाबदारी तर गिरीश महाजनांकडे दिली आहे.
त्याने महाजनांनी याच्यात लक्ष घालावं. असं आहे की प्रत्येक ठिकाणी मी कोणावर बोट नाही ठेवणार. आवटी काय करतात हे तुमच्या लक्षात आणून दिलंय, महाजनांनी आता चौकशी करावी.
साहेब, एवढं सगळं सुरू असताना पालकमंत्री अद्याप भेटत नाहीये. आज फटका बसतोय, सामान्य माणसाचा प्रश्न हे होत नाहीये. खड्ड्यांचा मुद्दा असेल, पुण्या.
चालू आहे, पूजा अर्चा चालू आहेत, बघूया काय होतंय.
आज पुन्हा मुंबई तुंबलेली आहे, मोनोरेल बंद पडली आहे, ठिकठिकाणी पाणी साचलंय, मुंबईकरांचे हाल होत आहेत.
मुंबई कोणाच्या हातात आहे आता? कालपर्यंत टीका करताना उद्धव ठाकरे टीकेचे धनी होते. सातत्याने एवढ्या वेळा मुंबई तुंबलेली कधीच बघितलेली नाही मुंबईकरांनी. मग आता कोणी जबाबदारी घ्यायची? घ्या ना जबाबदारी. दुसऱ्यावरती बोट ठेवणं फार सोपं, आपल्यावर आले की काय हा प्रश्न आहे. म्हणजे सगळ्या रस्त्यांची जी काय चाळण झाली आहे, म्हणजे आता भिवंडीला येताना आम्हाला ठाणा ते भिवंडी दोन तास लागतात आणि भिवंडी ते Nashik एक सव्वा तास. कधी होणार आहे सगळं? आणि मुख्य म्हणजे एक लक्षात घ्या, हे मोनोरेल मोनोरेल मेट्रो रेल ह्याच्याने मुंबईचे रस्ते छोटे झालेत. हे कोणाच्या लक्षात येत नाही की गाड्यांची संख्या कमी नाही झाली आहे, रस्ते छोटे झाले. त्याच्यामुळे पुढच्या येणाऱ्या काळामध्ये मोनोरेल येऊ दे, मेट्रो रेल येऊ, मुंबईच्या ट्रॅफिकचा पार खेळ खंडोबा पुढच्या काळामध्ये होणार. रस्ते चांगले झाले तरी मुंबईत ट्रॅफिक जाम असणार.
सोल्युशन काय?
सोल्युशन म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणं. हा आपल्याकडे पैसा आहे म्हणून करता येत नाही, त्याला प्लॅनिंग करायला हवं. ते प्लॅनिंगच झालेलं नाही. माझ्या नावावर एखादा प्रोजेक्ट असावा हे तोपर्यंत ठीक, पण त्या प्रोजेक्टचं प्लॅनिंग करत असताना पुढच्या वीस वर्षांनी त्याचा त्रास होणार नाही याचाही विचार करायला हवा. ब्रिटिशांनी किती विचार केला होता. आजही मुंबई विटीच्या बाहेर, मुंबई शिवाजी महाराज जे स्थानक आहे C S M T, Chhatrapati Shivaji Maharaj terminus, त्याच्या बाहेर कधी ट्रॅफिक जाम बघितलाय? आज बांधून दीडशे वर्ष झाली. त्याला प्लॅनिंग म्हणतात हो. आपलं प्लॅनिंगच नाही, आपल्याला पैसे खायचे आणि आपल्याला पैसे आता पन्नास साठ कोटी खायचे नाहीत, आपल्याला पाचशे हजार आणि काय नाही तर काय टनल काढून टाका. आता माझं म्हणणं आहे भिवंडी ते Nashik एखादं टनल काढून टाका, म्हणजे तुमचेही सुटले, कॉन्ट्रॅक्टरचेही सुटले आणि ट्रॅफिकही सुटेल, पण तुमचे मजबूत सुटतील. म्हणजे पुढच्या दोन तीन इलेक्शनचा खर्च निघून.
तर काल मुख्यमंत्री devendra fadnavis हे शरद पवारांच्या संदर्भात बोलताना म्हटले की शरद पवारांनी जर एक्स बोललं तर त्याला वाय समजायचं, अशा पद्धतीचं वक्तव्य देवेंद्र.
मला समजलं ते काय एक्स बोलतात आणि ते काय वाय समजतात, हे त्यांच्या आपापसातल्या समजुतीचा भाग.
आज कर्जमाफीच्या मागणीवर आपण मोर्चा काढताय, काही अल्टिमेटम असणार आहे सरकारला?
हे सरकारला अल्टिमेटम काय, जे सरकार खोटंच बोलतं त्यांना तुम्ही काय अल्टिमेटम देणार?
लाडक्या बहिणींच्या बाबतीत खोटं बोललं, एकवीसशे देणार, पंधराशे देता देता नाकी नऊ येते. आम्ही संपूर्ण कर्जमाफी करणार, सात बारा कोरा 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 का रा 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 कुठे रा, तो राहून गेला. अजितदादांच्या पक्षाच्या मॅनिफेस्टोमध्ये दिलेलं आहे की नाही संपूर्ण कर्जमाफी? कुठे संपूर्ण कर्जमाफी? एकनाथ शिंदे साहेब बोलत होते ते संपूर्ण कर्जमाफी, कुठे संपूर्ण कर्जमाफी? प्रश्न विचारू नका. प्रश्न विचाराल तर मग एक्स वाय एक्स वाय संदर्भच कळू द्यायचे नाही.
हैदराबाद गॅजेटमधून जी आर काढलेला मागे घ्यावा अशी छगन भुजबळांनी मागणी केलेली आहे.
छगन भुजबळ कुठल्या ह्याच्याने बोलतात मला कळत नाही. ते ज्या मंत्रिमंडळ होतात त्याच्यातच ते पारित झाले. तुम्ही ज्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत बसतात त्याच्यात जर हे पारित होत असेल तर तुम्ही त्याच्याबद्दल विचार करायला हवा. ह्याच्यात फक्त ओबीसी समाजाला अस्वस्थ करायचं आणि मराठा समाजाला फसवायचं एवढंच काम झालेलं आहे. हा फसवणुकीचा अप्रतिम खेळ सुरू केलेला आहे. पण ह्याच्यातनं जो महाराष्ट्र धर्म आहे, तोरणा किल्ल्याला गेलेल्या शिवरायांसोबत असलेल्या अठरा पगड जाती यांनी पहिल्यांदा इथल्या महाराष्ट्र धर्माचा झेंडा रोवला, तो महाराष्ट्र धर्म उद्ध्वस्त होतोय. हे काल पवार साहेबांनी सांगितलं. इथल्या जातीपातीमध्ये भांडणं लागतायत. इथला धनगर वंजाऱ्यावर संशय घेतोय, वंजारी माळ्यावर घेतोय, माळा माळी कोळ्यावर घेतोय, कोळी साळीवर घेतोय, मराठा यांच्यावर घेतोय, ते त्यांच्यावर घेत आहेत. ही जी संशयाची प्रक्रिया सुरू झाली आहे, या संशयामध्ये संशय कल्लोळ निर्माण होईल. हा महाराष्ट्र धर्म जो शिवा शिवाजी राजे छत्रपतींनी आणला होता, तो महाराष्ट्र धर्म उद्ध्वस्त करण्याचं पाप हे सरकार करते.
सर मुंबई सर सर शेवटचा
साहेब, काल साहेब साहेब
सर हिंदी में, सर हिंदी में.
प्रश्न सर मुंबई
काल साहेब काल काल पाकिस्तानने भारत पाकिस्तानचा सामना झाला, त्याच्यामध्ये पाकिस्तानला एक हजार कोटी रुपये मिळाले. एकीकडे भारत सरकार प्रयत्न करत की पाकिस्तानला कर्ज मिळू नये, दुसरीकडे मॅच खेळून एक प्रकारे त्यांना आर्थिक मदत झाली आहे असा दावा केला जातो.
हे बघ, माझा साधा हे आहे की आजपर्यंत भारत पाकिस्तान ह्या या दोन शब्दांवरती गेले सत्तर वर्ष त्यांनी राजकारण केलं. आज काय झालं अचानक? प्रश्न तेवढाच.
सर हिंदी में सूर्य कुमार यादव ने श्रेय सेना को और
सर सर मुंबईमध्ये सर मुंबईमध्ये काही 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 विकास सर
लक्ष्मण लक्ष्मण हाकेच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. लक्ष्मण हाकेच्या विरोधात बीडमध्ये गुन्हा दाखल झाला आहे.
कोणावर?
लक्ष्मण हाकेच्या विरोधात एका मराठा मुलीबद्दल आपण शब्द वापरले होते की जे आता म्हटला की
नाही, मला माहित नाही त्याच्याबद्दल.
सर सर मुंबईमध्ये काही महत्वाचे प्रोजेक्ट जे आहेत, जे काही एस आर ए डेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट असतील किंवा प्रायव्हेट डेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट असतील, ते एका संबंधित एका विकासकाकडे जातात, असे आरोप जे आहेत ते सातत्याने होत होताना पाहिले.
त्याच्याबद्दल मी काय माहिती घेतली नाही. सरकारने त्याची चौकशी करावी.
सर हिंदी में सर.
एक मिनिट.
हो, म्हणजे
लक्ष्मण मागे झाला.
चला, रोल तुम्हाला सांगितलं ते तुम्ही.
ताई, आज आपण अ, त्र्यंबकेश्वरला गेला होता.